या बघा, व्हिडिओमधील सर्व पात्र काल्पनिक आहेत हो, आणि आमच्या समाजामध्ये जावयाचा असा अपमान करीत नाही हो. ही व्हिडिओ फक्त कॉमेडीसाठी बनवले, त्यामुळे ज्यांची विनोदबुद्धी शाबूत आहे ना त्यांनीच फक्त व्हिडिओ बघा. काय बोला दादा. आयला एवढं कपडा काय ओलिवचा आला नाही जंगा तुला?
ओ, ही बबल्याची चड्डी का नाही घेतली तुम्ही?
असू दे असू दे गे, जरा ऊन लागल्यावर बरं असतं माणसाला. ढवले का ना वास सुटलेला. आयला एवढं कपडा काय आनंदीला जायला निघले का तू? एका दिवसासाठी चालले ना होलीला?
हो हो, कला पिसालताव वलीला पप्पा तुम्हाला चैन घेणारी दातोल्याची.
किती तोल्याची?
दा.
किती तोल्याची?
दा.
नाही ते चांगलं आहे सासरा तुझा, ते मेवूनच जरासं अर्धवट डोक्याचं आहे.
हो, घरा पाहुणीत घ्या जरा खावाला काहीतरी.
कावाला काय मेवून डोका खाता त्यावर का पुरसा नाही का?
हो, घ्या घ्या.
त्यावेळी
हो, घ्या काहीतरी.
काय घेऊ? ही घुबराची अंडी कशी दिली र?
10 रुपये.
बदकाची नाही का?
नाही, बदकाची नाही.
हो, घ्या ना, घ्या ना, काहीतरी घ्या.
काय घ्यायचा? काय असतं भाई, व्हिडिओ चालू आहे. तू एक काम कर, इकडे बघ, मी काय सांगतो, आपल्या आगरी लोकांचा एकच पुंजावणी असो वट भरणे असो काय असो, पार्ले बिस्किट दे 500ला, बरोबर आहे का नाही?
अहो जाऊ घ्या, या सगळा घ्या.
हो, घ्या घ्या
अरे यावर आहे भाई, यात नाही घ्या, काय घ्या घ्या घ्या
घ्या जरा, घ्या.
घ्या घ्या घ्या.
हो, अजून दोन डबऱ्या घ्यायला पाहिजे होत्या. भंगारवाला आला, भंगारवाला आला. हो पोरानो, ते भंगारवाला सारखे दिसतात पण ते भंगारवाला नाही.
तू माझी तारीफ करत काय बुराई करत? बरोबर आहे ना रे? हो म्हणतो तो, बघ चाललं का?
हो, दोन डबरे अजून घ्यायला पाहिजे होत्या.
आता या हातान घेतल्या आणि त्या काय मग माझ्या जाऊ दे, चला आता काय बोलायचं.
अहो, गोला खायचा एकाच दिवस गोला नाही खाला.
काय गोला खायची? अरे कुठं घर राहिला तुझं? अजून पाकिस्तानमध्ये घर आहे का काय? ए पोऱ्या, गोला कसा दिला रे?
हाताने. अरे भंगारवाला ऐक ना, बाटल्या कशा घेशील?
तुला मी भंगारवाला वाटतं का? बघला बघला दे ऐकून म्हणजे.
ए आई, भाऊजी आलं, भाऊजी आलं, काकी, भाऊजी आलं.
अरे काय भाऊजी आला, भाऊजी आले का भंगारवाला आले असं काही पोरा बोंबाला? मी काय असा आवाज करतो का? ए प्लास्टिक वाला सून यायला असला आवाज करतो मी.
अहो, कसला बरी भंगारवाल्याचा आवाज कदा परत करूया का?
हा हे प्लास्टिक ते मग भंगारवाला.
अर्धी चड्डी घाली मी तोंडाला. हो, गेला गेला का? भाऊजी आले, भाऊजी, या, या, या. चला, चला, उचला, उचला, भाऊजीला. उचला, नको, काय काय काय.
आता भारी दिसन. चला त्या मग आज हाय ना संध्याकाळचे.
अरे भाई, दाढी पांढरी झाली हो तुझी.
च्या आईला मग याला दातोल्याचा गोप केला काय कामाचा?
सांगते का, घ्या पाय धुवून घ्या.
हे काय बोला? 1 2 3 4 10. चल घ्या ना यांच्या मालकाला
थांब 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 थांब. भाऊज्या, पाय धुवून घ्या.
पाय धुवा आता काय तुमची या चैन आहे ना पण दादवल्याची.
10 तोल्याची.
अजगर आहे, अजगर.
कोण संध्याकाळचे.
लागल.
चांगलं आहे तुझा भाऊ, पाय बी धुवून दिला म्हणजे माझा लय चांगला मला वाटतं.
हो, खाली बघा.
हो जावई, थांबा थांबा थांबा. मग पोलडा जावई, लात मारा.
हा. लात मारा. मी काय नवीन नवरी आहे का लात मारा?
जावई, नाव घ्या.
हा, नाव घेतो. चांदीच्या ताटात मटणाची तू. मी काय नाव घेतो? मी काय नवीन नवरी आहे का नाव घ्यायला लावलं तो?
ए, भाऊजा, तो नाव बिव नंतर घे, पहिले 5000 दे. तेव्हा आतमध्ये हो घरात.
अरे बाबा, ही होलीची व्हिडिओ आहे. मला काही नवीन लग्न नाही आलं, तुम्ही काही नाव घे नाव घे लावले.
या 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 जाऊ या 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 बरोबर.
अरे हो.
नको पाय बरोबर, नको पाय बरोबर, राहू द्या, नको पाय बरोबर.
कोण परत तुम्हीच दाबली माझी मान खाली.
बरोबर झाला, बसून जा, बसून जा, बसून जा.
भाऊजा, बस.
बसा बसा.
आग लागलो त्याला मग जास्त नको दाबू.
भाऊजा दुखतंय.
ओसायचा नाका नाक्याव धका धक्याव बती बती काय जळे नाही काय ग भीमा बती काय जळे नाही.
भाऊजी, काय झालं?
काय नाही.
भाऊजी.
काय झालं?
होली रे होली कुणाच्या पोली भाऊजीच्या
हे भाऊजी, व्हॉट्सअप दोड.
दूध कसला दूध? गायचा का म्हशीचा?
बैलाचा.
आमचे भाऊ ना 15 तोल्याचे ना ता.
आता दाता तरी कोण आहे? भाई, 10 तोल्याची करायची चैन.
केली काय?
जावई जावई, चालता जेवता नाही.
चैन आहे ना?
हाय हाय, सगळं हाय, काय घाबरू नका. नाणे 15 तोल्याची चेन केली, चला.
कुत्रा आहे का काय? हो म्हण जेवत. चायला वास कांचा येतं? ह्यो बदकाचा अंडा आहे का उभराच आहे? तू काय बसले? तुझा डायलॉग एक रे. मी काय बोलतोय, वास कुठं नाही येतं कधी बसला?
अहो या काय त्या तरी सोरा.
भाऊजी, श्रीखंड खाशीव का?
ओ श्रीखंड कधी घेतला? मला सांगला पण नाही.
चल इकडे. भाऊजी, हे काय करते?
अहो, मान ठेवा मेवण्याचा. घ्या घ्या, अहो घ्या घ्या.
भाऊजी काय चाललंय मग सध्या?
हा, आमच्या इकडे कोरोना चालले.
तो बोलू तो कोणतरी हिला सगळी का कोरोनाच चालले.
ताई सांगा ना, मारला.
ओ करा त्याला मारता, गप करा त्याला.
मी काय नाही केलं त्याला.
मग तुम्ही नाही मग कोणी?
मी ए बाबा गप, मी काय नाही केला.
करा एक गप करा त्याला, गप करा.
हो गप गप. कुणी याने याने मारला तुला? हो हो याने याने मारला. उगी उगी गोप गोप. एक गेली पाणी इकडे बघ, इकडे बघ. हो, हो. एक गेली पाणी भराला, एक गेली भांडी घासाला, एक गेली पोचा धावाला. ओलू ओलू गोदो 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 गोदो. ए गप ना बाबा गप. हे बघ तुला लवर देणे का
हा.
काली कुत्री नाही पाठवायची असलं कसलं मेवणं तुझं, म्हणून मी येणार होतो इथं.
हो असू दे घ्या, दातोड्याची चैन पाहिजे ना.
होय मला पण पाहिजे लय. देतील ना पाऊस?
मग देते नाही मग काय.
बघू आता देतय का नाही.
बघा.
तशी चांगली आहे ग तू सोनाली.
कोण हो सोनाली? कोण
सोनाली? सॉरी सॉरी, तुझं नाव विसरलेलं मी. जागृती.
कोण जागृती?
तुझं काय नाव आहे माहिती म्हणा. मी मुद्दाम टिंगल करतोय, टिंगल करतोय.
टिंगल काय?
मग आम्ही बरे आहो ना?
भाऊजी या, बसायला या, बसा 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 भाऊजी.
खुर्चीच आहे, बसा.
नाही कसं आहे, तुम्ही जमा कशी माझा आल्या आल्या जो काय आदरातिथ्य केलाय ना, काय बोला दादा.
मग काय भाऊजा, लग्नाआधी लफडा बिफडा होता का नाही?
ॲटम होती का नाही?
कौली काडी
कडकवाली.
एसी कॉलेजला होती ना आयटम.
काय भाऊजी होती?
तुम्हीच बोला, तुम्हीच बोला, मी बोलतच नाही. बोलूनच देऊ नका. अरे भाई डायलॉग माझा आहे, थांबा ना जरा. काय मॉडल होती एकशे एक राव. अगा गा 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 ग निस्ता दणका ग गंगे, काय सांगू तुला गंगे.
मग काय भाऊजा, तुमची आयटम सेम आमच्या ताईस सारखी दिसत असेल.
ताई हाड, कुठं ती स्वर्गातली अप्सरा ना कुठं ह्यो आमचा पसारा. काय सांगू बाबा तुला, तुझं ना माझं जमना गंगे. काय आगा गा गा काय ती देखणी होती.
सेम आमच्या ताईस सारखी दिसत असेल नाही?
कुठं तो राजहंस ना कुठं यो फेकऱ्या पायाचा शांभरू. काय सांगू बाबा तुला, कुठं ते तिचे मनमोहक डोळे ना कुठं या हिरो होंडाच्या हेडलाईट. काय ते तिचे मऊ मऊ केस ना कुठं या नारलाच्या झावल्या. काय तो तिचा मनमोहक आवाज, आ ग ग ग ग गो. ना कुठं यो गिरणीचा भोंगा, योच तो गिरणीचा भोंगा.
अहो
भाऊजी माग, भाऊजी माग,
असं काही बोलतोय तुला काय आग आली का?
अहो माग बघा, नाही तर तुम्ही पातळ हक्षीव.
काय माग, जशी काय माग माझी बायको.
बरी आहे ना? बरी आली बुतर दिली. मी दारूनच करायला चाललेलो आता. गेली वाटत, गेली. आग गो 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 गंगी, यो काय दणक हाय राव गंगी. अगं ही गंगी इकडे ही इकूनची पोर आहे. अगं काय मॉडल हाय राव. आमच्या बापूच्या पण अशा सुतार पाण्या म्हाताराला. शेवटी काय वय झाल्यावर माणसाचं होतं. शेवटी कसं आहे, माणसाचं आयुष्य म्हणजे पाण्यावरचा बुडबुडा, कावा फुटल याचा नेम नाही.
तुमचं पण होती ना कवा तरी.
बाय पोराला थांबायला काय झालता? या Instagramच्या पोरीनं असं टकलं नवरं भेटन.
जावय चला होली पेटवाला.
चैन भेटेल ना दातोल्याची?
होली रे होली, पुरणाची पोली, जावयाच्या गल्यान गल्यान सोन्याची चैन.
जावयाच्या गल्या.
सोन्याची चैन.
चला उचला.
अरे भाई, अरे ओली पेटवायचे का जावयाला पेटवायचे?
Flies in the buttermilk, shoo fly shoo. Flies in the buttermilk, shoo fly shoo. Flies in the buttermilk, shoo fly shoo. Skip to my loo, my darling. Cats in the cream jar, ooh, ooh, ooh. Cats in the cream jar, ooh, ooh, ooh. Cats in the cream jar, ooh, ooh, ooh. Skip to my loo.
भाऊजी आऊट, तुमच्यावर राज्य आता.
हा माझ्यावर राज्य 10, 20, 30 माझ्यावर राज्य. इथे काही लपाछपी केला आले का?
चला खेला खेला.
थांब, मी करतोय काय मला समजू दे आधी. थांब.
भाऊजा हे आग लाव, आग लाव.
ते आग लावायची कामं मी नाही करीत, तुम्हीच लावा.
अहो घ्या, लावा लावा.
तुझ्या बापाच नाही लावलेली का उदबत्तीन वली लाग.
अरे भाऊजी, भाऊजी का तू केलं?
त्याला मरो यांच्या मांगुटाला नारळ काढून घेऊ द्या म्हणा. अर्ध्या भावान वाण्याला इकेन आमच्या.
गेलं कुठेतरी, तू टाक नारळ.
जायला मानाचा नारळ आपल्याला टाकायला लागेल.
घे, टाकून घे.
हे जे आयला नारळ कुणी मारला?
त्यांचा बी एवढा भरलाय. जाऊ दे, चल, जाऊ दे.
अरे भाऊजी कुठे गेले? भाऊजी होली बुजून निघले काय? अरे हो काय भाऊजींचा मेंदू आहे वाटतं. यो भाऊजींचा मेंदू आहे का काय? हॅलो भाऊजी, मेंदू कसा असेल? भाऊजींना तर डोकाच नव्हता आमचा.
तिथून आला रे तिथून आला, सबायांचा गवला तिथून आला,
कुठे आहे मी?
सबायांचा गवला
कांच्यानी नारळ फेकला रे डोक्यात.
सबायांचा गवला तिथून आला,
बायांचा गवला तिथून आला.
भाऊजी, काय एकटे एकटे रंगपंचमी खेळून आले आहो?
रंगपंचमी घ्यायला गेलो त्या सोर माझ्या नारळ कोणी फेकल्याचे आलं त्या भाऊ.
भाऊजी, आम्हाला ना रंगपंचमी खेळायला बोलवतो तुम्ही.
तो बोलतो कोणतरी तो रंगपंचमी आहे. इकडे आले तू कोण? इकडे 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 बघू. ही. नाही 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 नाही, अरे तो शेम ताते विंचू झपटलेला वाजला. महेश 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 असू दे बाबा, आपल्याला काही कर. महेश महेश सेम ताते विंचू महेश महेश.
हो, कुठं गेलता आणि या काय झालंय?
अरे बाबा, तुझं ते नालायक मेवणं होली पेटवायला आणलेला, मला काय जावायला पेटवायला आणलेलं त्या समज नाही. होलीन टाकून आलो कोणते नारळ डोक्यावर त्या जाऊ दे. चल लवकर घरी राजा, आपल्या ते बघ सोन्याच्या चैनीचा काय 10 तोल्याच्या. चल लवकर घे, चल घरी. इथं काय नुसतं तमाशा लावले.
नको नको नको, त्या सासूबाई नुसत्या बोलताना मला मेकअप केल्यावर. मी नाही बघ, तू बोलता मेकअप केलेला जॉनी लिव्हर दिसतो बोलत.
काय बोलतात?
असू नका, घसन दात घालीन ते.
कोण असला रे? कोण आहे रे तिथं? कोण आहे, कोण आहे?
ते दिवस काय बोलले माहित आहे?
काय?
तू बोलतो काली वांडर दिसतोस बोलत. गोरा घालीन डोकन.
कोण असते रे तो? बघू दे इकडे, घोडा लावशील माझं. अरे बाबा सांगतात 10 तोल्याची चेन त्याच्यासाठी चालले दिवस बाई. तर मी काय झालं तू हाणजा लवकर.
हो हो हो,
धान लवकर. आली मोठी काम सांगतो. बोल नको तू माझ्याशी.
जाऊ दे सोडा.
जा काय जाऊ दे, वलीन टाकला जावयाला.
आता वली झाली ना, वलीच्या सोबत सोडा लागला. हो.
मी नाही जाऊ.
जा, झाला गेला सोडा.
जा, मी नाही काय मेरे करण अर्जुन आएंगे मा. नाही जरा बॅगला आला काहीतरी.
दादा, ओ दादा, चैन घेऊन या ना, दिल धरव नाही.
चैन घेऊन आता ये वाला वाला काय आला मुतला काय?
खोटा येतो.
खोटा आहे का? ए ए अर्धा वाजराव, ए ए ए अर्धा वाजराव. ते बघा मेकअप केलेला जॉनी. चैन चैन तू इथं बसा.
बसा का टेन्शन.
ओगी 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 आणि कॉक्रोचेस बघते का तू? नाही, तो दुसरा वाटतं, जाऊ दे.
बसा. हाय ती पुंगाई.
गंगे तुकडा म्हणतो पटकन वाढ गंगे, आपला चैन दे गंगे. स्टॉपर का आला गेले मला मेवणे, अजून नको लावू.
हो, तुम्ही मला प्रपोजच नाही मारला.
प्रपोज नाही मारली तर काय लव्ह स्टोरीची व्हिडिओ आहे. असू दे असू दे, आता नको लरू, मारतं घे मी. तू माझी बिग बाजार, मी तुझा डीमार्ट. तू माझी बिग बाजार, मी तुझा डीमार्ट. तू माझी स्ट्रॉबेरी ना मी तुझा चामार्ट.
धरून हाताला सप्तपदी तू घेशील का?
दुर्ल बांधून माझे तू
10 तोल्याची चैन आहे ना.
शंकरच्या पिंडी बेल्ट होते वाकून, 10 तोल्याची चेन देते भाऊजींचा मान राखून.
तसा तू चांगला आहे, फक्त तुला मेंदू दिला नाही देवानी, ती काही तुझी चुकी नाही. बाई चैन चैन
भाऊजी डोलं बंद करा तुम्ही, डोलं बघा आता.
ढोल कलर
सरप्राईज आहे, सरप्राईज
काय आहे? असेल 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 आपल्याला काय करायचे बाबा.
खरा आता.
काय 1 2 3 बाबा डोला बंद कुठल्या बाबा, 10 तोल्याची चैन खमत होईल. गंगे ही चैन एवढी जर जर का वाटते गंगे?
10 तोल्याची आहे, जर तर लागलच नाही.
असं पण आहे नाही, 10 तोल्याची मिलाई कोही झालं नाही.
मग मग
पण गंगे या चैनीची मला खास काय येतं नाही,
बघा.
हिने आजगर घातल्यासारखा वाटतंय नाही.
हो डोले उघडा.
डोलं कला उगरा नक्की सांग किती तोल्याची, जास्त दिली का होय?
मग जास्त दिली तुम्हाला, हाऊस होती ना त्याची, जास्तच दिली.
10 तोल्याची, 10 तोल्याची घंटा बघू दाव.
डोले उघडा.
अरे भाई ही 10 तोल्याची नाही,
मग कधी तोल्याची आहे?
ही कमीत कमी 20 किलोची होईल तोल्याची. म्हणजे बापस चैन सायकल चैन चैन सायकल चैन. तुम्ही एवढं गोप घातल्या गाल्या, माझ्या गाल्यान साध्या करगोटा पण नाही.
करगोटा गलन नाही, कमरेवर घालतान.
दिवसभर थांबलो आखे बोलले मला मागायला बाई हे चैन दिली. मी काय शंकर वाटतं आजगर घातले गाल्यान.
कसली भारी दिली ब, भारी आहे.
लास्ट तारीख असली चेन घातली. एक काम कर जा, तो शीट पण आण ना, कॅरल पण आण, सायकलचा ना लाव माझ्या बोचाला. मी काय सायकल आहे का?
ओ भारी आयडिया, कॅरल पण लावा माग.
कॅरल पण लावा, मी काय सायकल आहे का? मागे एक चेन घातले ना बसली.
हो सायकल पण भारी, पेट्रोल पण महाग झाले ना, आपण सायकलवर फिरू.
तो पाय कुठे आहे तुझा? पाय कुठे आहे? लास्ट तरी पाय दाखवते.
या माझ्या जीवा पप्पांनी होलीला तुम्हाला दातोल्याची गंटन केली, चला गप. हो हसू दे घ्या, दातोल्याची घंट पाहिजे.
अरे बाबा
हो हसू दे घ्या, दाखव दाख.
खोल्याची
हो हसू दे घ्या, दातोल्याची घंट.
इथं
भाऊजी आहेत, भाऊजी आहेत, भैया नाही.
या काय मध्ये
ए तू नको ना बाबा, तुका उभी राहा ना.
भाऊजी घ्या अजून श्रीखंड.
कुत्र्यासारखा आला.
एक गेली पाणी भरायला, एक गेली भांडी घासायला, एक गेली पोता धावाला. ओलू ओलू गुदू गुदू गुदू.
कसं कसं?
या काय बोलते? हसू नका, तोंडान दात घालीन ते. तू बोलते काली वांडर दिसतोस बोलतो. गोरा घालीन डोकन.
ए मस्त.
दिसतंय के साहित्य.
तुम्ही टिंगल गेले हो बोल टिंगल.
राणी तू पण.
मामा ऐकलंच नाही मला.
तुमची ताई माझ्या माग. चैन सायकल चैन.